त्यानंतर वारसा आरसा. आता पहा, अगदीच राजस्थानमध्ये नरेंद्र मोदी यांनी मंगळसूत्राचं वगैरे ते कमेंट झालं, त्यानंतर अलीगडमध्ये काही कमेंट झाले, मग त्यानंतर राहुल गांधी यांचे कमेंट झाले. मग हे सर्व झाल्यानंतर पहा आता एक थोडंसं कुठेतरी एक इंटेलेक्च्युअल कमेंट झालं, मग त्यामुळे आपलं जे सॉरी जे आपले काय म्हणतो स्टार प्रचारक वगैरे आहेत त्यांनी त्याकडेच सगळं आपलं कल वगैरे लावून दिलं, हे आपल्याला दिसून येतं. मग ते कोणतं होतं, कोणतं इंटेलेक्च्युअल कमेंट वगैरे होतं ते आपण थोडंसं पाहण्याचा प्रयत्न करूयात. काँग्रेसचे नेते आहेत पहा सॅम पित्रोदा यांनी काय केलं, hereditary tax. Okay, hereditary tax आता ही माहिती असणं पण गरजेचं आहे. पहा Hereditary Tax आता हे येणार नाही भारतामध्ये, पण आपण एवढं पण गोलू राहू नये की आपण M P S C U P S सीची तयारी करत आहोत व आपल्याला ते पुढे काय बोलत आहेत हे माहिती नसू नये, म्हणजे एवढे आपण डंब असू नये. त्यानिमित्ताने Hereditary Tax म्हणजे काय हे माहिती असणं खूप गरजेचं आहे आजच्या घडीत, यासाठी आपण हे चर्चा करत आहोत. बाकी यू पी एस सी आणि एम पी एस सीला कदाचित परीक्षेमध्ये विचारलं जाणार नाही, पण तुमच्या नॉलेजला हे खूप मदत करेल, यासाठी मी सांगण्याचा प्रयत्न करतो. ओके, तर चला म्हणजे पहा नॉलेज कुठेही वेस्ट होणार नाही, या निमित्ताने आपण याला नक्की चर्चा घेऊयात. तर पहा सॅम पित्रोदा यांचं म्हणणं कसं होतं, यू एस एमध्ये आज हेरिटे Hereditary Tax आहे. ओके, Hereditary Tax म्हणजेच काय, हा एक व्यक्ती आहे. ओके, मग ह्याची हे फर्स्ट जनरेशन घ्या. ओके, यांनी कमवलं प्रॉपर्टी शंभर रुपये. ओके, यांची प्रॉपर्टी आहे शंभर रुपये किंवा शंभर लाख रुपये अशा पद्धतीने, म्हणजे तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करू शकता. मग याला दोन मुलं आहेत. ओके, मग होणार काय पहा, याचं निधन झालं तर याच्याजवळ पैसे किती होते, शंभर रुपये होते. मग शंभर रुपये आल्यानंतर आज घडीला आपल्याकडे जर भारतामध्ये जर हा व्यक्ती असता तर लगेच इथं याला पन्नास रुपये मिळाले असते व याला पन्नास रुपये मिळाले असते, बरोबर ना. पण आता हा जर व्यक्ती अमेरिकेमधील असला तर काय केला जात असतं पहा तिथे, तर अगदीच शंभर रुपयाचे अगदीच त्यावरती टॅक्स बसणार होता, हेरे सॉरी टॅक्स बसतो, Hereditary Tax म्हणजेच काय, पंचावन्न टक्के जी रक्कम आहे त्या व्यक्तीने शंभर रुपयेमध्ये पंचावन्न टक्के म्हणजेच पंचावन्न रुपये कोणाला जातील, तर government of U S A, म्हणजे पंचावन्न डॉलर वगैरे त्यांच्या भाषेत तसं तुम्ही समजून घ्या. तर पंचावन्न रुपये कुठं जातील, अमेरि सॉरी गव्हर्नमेंटला जातील व उरतील किती, मग पंचेचाळीसच रुपये उरतील. मग पंचेचाळीस रुपयाची दोन फोड करून ही वाटणी कोणाला जाईल, या व्यक्तीला आणि या व्यक्तीला. पंचेचाळीस रुपयेमधील फोड होईल व पंचेचाळीस रुपये कोणाला जातील, सर सरकारला जातील. अशा पद्धतीने असतं Hereditary Tax, म्हणजे जे आपल्याला आपल्या पूर्वजापासून किंवा आपल्या बापदादांपासून जी संपत्ती आहे त्या संपत्तीचा अर्धा वाटा कोणाचा असतो, सरकारचा असतो, ते असतं वारसा कर. ओके, त्याला वारसा कर असं देखील म्हणतात. आपण काल त्याबद्दल चर्चा केली नव्हती कारण मला माहिती होतं की अगदीच याबद्दल लेख येणार आहे व त्यावेळेस आपण चर्चा करू, मग त्यासाठीच मी आज हा लेख आणलेला आहे. Hereditary Tax हे अशा पद्धतीने शॉर्ट शॉर्ट बट स्वीट आहे किंवा सिम्पल आहे असं तुम्ही म्हणू शकता. आता भारतामध्ये याला पण अगदीच लागू करण्यात आलेलं होतं, म्हणजे अगदीच जर तुम्ही जवाहरलाल नेहरू यांचा इरा वगैरे जर पाहिला असाल तर त्यावेळेस हे टॅक्स लागू होतं. म्हणजे जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये हा टॅक्स लागू केलेला होता. म्हणजे पहिल्यांदा हा टॅक्स इस्टेट ड्युटी म्हणून लागू लागू करण्यात आलेला होता. फक्त याची डेफिनेशन वेगळी होती, पण अशाच पद्धतीचा तो टॅक्स होता, इस्टेट ड्युटी होता. पण याला कोणी अमेंड केलं तर अगदीच त्यांचेच नातू म्हणजेच राजीव गांधी यांना ते सॉरी यांनी त्याला बंद केलेला आहे. राजीव गांधी यांनी त्याला बंद केलं. हे इस्टेट ड्युटी जी होती ती बंद करण्यात आलेली आहे. व तेव्हाचे अर्थमंत्री कोण होते? Vishwanath Prasad. Okay, V P Singh त्याला आपण म्हणतो, सॉरी त्यांना आपण म्हणतो विश्वनाथ प्रसाद, सॉरी विश्वनाथ प्रताप सिंग म्हणजेच व्ही पी सिंह त्यांचं सरकार होतं. पहा पुन्हा आपण म्हणजे त्यांनी पण पंतप्रधान झाले होते देशाचे, अगदी ते त्यांनी हे Hereditary Tax किंवा इस्टेट ड्युटी जी होती ती त्यांनी रद्द केलेली आहे. त्यामुळे परीक्षेला असा पण प्रश्न बनू शकतो. आता इथं जर स्टेटमेंट मी देण्याचा जर प्रयत्न केला तर Hereditary Tax ही कन्सेप्ट आपल्या भारतामध्ये लागू होती का पूर्वी? तर यस, ही नवीन आहे का आपल्यासाठी? तर बिलकुल नाही, ही आपल्याकडे होती ऑलरेडी. त्यानंतर पहा आणखीन एक जर प्रश्न म्हटलं तर अमेरिकेमध्ये ही टॅक्सची संकल्पना चालू आहे का? तर बिलकुल चालू आहे. तिथे पंचावन्न टक्के घेतलं जातं सरकारकडून, म्हणजे जर रक्कम जर असेल तर पंचावन्न टक्के तिथे उचलली जाते. आता जो जे जो बायडनचं सरकार आहे अमेरिकेमध्ये त्यांनी याची रक्कम वाढवून साठ टक्के करणार होते, पण त्यांना ते शक्य झालं नाही. म्हणजे साठ टक्के वाटा सरकारचा व चाळीस टक्केच वाटा त्या मुलांचा वगैरे असेल, म्हणजे पहा वीस वीस रुपयेच त्यांना मिळतील कदाचित, अशा पद्धतीने तिथं आहे. पण भारतामध्ये ती बंद करण्यात आलेली आहे पद्धत. ओके, कारण पहा आपल्याकडे अगदीच भांडण कशामुळे होतात तर अगदीच एक तर आहे जमीन, त्यानंतर दुसरं आहे रिलिजन. ओके, या संदर्भातच आपल्याकडे जास्त भांडण वगैरे विदा विवाद वगैरे होतात, म्हणजे प्रॉपर्टी तिथं एक खूप मोठा फॅक्टर आहे, त्यामुळे कदाचित आपण ही टॅक्सेस रद्द केलं आहे, ती चांगली गोष्ट आहे. पण पहा आता अगदीच तुम्हाला पण माहिती असणं गरजेचं आहे या गोष्टी, या निमित्ताने मी हा लेख घेतलेला आहे. बाकी याच्या व्यतिरिक्त तुम्ही याच्याबद्दल जास्त पी एच डी वगैरे करू नका. जी एस टीचे जर स्लॅब पाठ केला तर ती कदाचित बेटर होईल, कारण सी डी एस दोन हजार चोवीसमध्ये हा प्रश्न आलेला आहे.